निवडणुका पार पडलेल्या आहेत, कोणाला यश मिळालं, कोणाला अपयश देखील अ, मिळालं आहे. काय सांगाल, तुमची काय प्रतिक्रिया?
महाराष्ट्रामध्ये तब्बल आठ ते नऊ वर्षानंतर नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायताच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला जे यश मिळालं, महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याच्या लोकनेत्या पर्यावरण मंत्री आमच्या नेत्या पंकजाताई मुंडे साहेब, प्रीतमताई मुंडे साहेब, माझे नेते महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व विकास बंदरे मंत्री आदरणीय नितेशजी राणे साहेब यांच्या माध्यमातून बीड जिल्ह्यामध्ये जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला ज्या ज्या ठिकाणी यश आलं आणि जिल्ह्यामध्ये जेवढे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आले त्या सर्व नगरसेवकाचं, नगराध्यक्षांचं मी सर्वप्रथम एक भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य कार्यकर्ता ह्या नात्यानं त्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन आणि त्यांच्या पुढील कार्यास मी त्यांना शुभेच्छा देतो.
मात्र
मी एक सर्वसामान्य कुटुंबातील आणि मराठा समाजाचा कार्यकर्ता, सतत आंदोलनाच्या माध्यमातून मी रस्त्यावरती असणारा कार्यकर्ता असल्यामुळं बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रभर माझी एक आंदोलनाच्या माध्यमातून एक ओळख निर्माण झालेली असताना मी ज्या प्रभागामध्ये राहतो, ज्या प्रभागामध्ये माझं नाव आहे, जिथं माझं मतदान आहे, त्या प्रभागामधून मी निवडणुकीसाठी उमेदवारी मागितली होती. परंतु मी मराठा समाजाचा कार्यकर्ता असल्यामुळं आणि राणे समर्थक असल्यामुळं जाणीवपूर्वक ज्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये बीडमध्ये प्रवेश केला ह्यांनी जाणीवपूर्वक मला मराठा असल्यामुळं त्या ठिकाणी मला डावललं होतं.
यामध्ये तुम्हाला असं वाटतं का म, जाणून बुजून मराठा कॅन्डिडेटला टार्गेट केला जातं?
भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये माझ्यासारखे लहान कार्यकर्त्यापासून मोठ्या कार्यकर्त्यांपर्यंत मराठा समाजाचे खूप सारे कार्यकर्ते आहेत आणि खूप साऱ्यांना न्याय मिळालेला आहे. परंतु बीडमध्ये ज्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला त्यांचा मराठा द्वेष हा जग जाहीर आहे. ते किती मराठा द्वेषी आहेत हे जग जाहीर आहे. कारण महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या मराठा समाजाला जे आरक्षण दिलं आणि त्या आरक्षण लढ्यासाठी आमचा समाज म्हणजे मी ज्या समाजामध्ये जन्म घेतलेला आहे तो मराठा समाज ज्यांना आज देव समजतो असे आमचे आदरणीय जरांगे पाटील यांच्याबद्दल सुद्धा ज्यांनी आत्ता नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे त्यांचा मराठा द्वेषसुद्धा बीडकरांनी पाहिलेला आहे. त्यांनी विधानसभेच्या टायमाला एक वक्तव्य केलं होतं की जरांगेची हवा राहिलेली नाही आहे, परंतु त्यांना एवढी जरांगे पाटील असतील, मराठा समाजातील पोरं असतील यांचा एवढा द्वेष का आहे हे कळालेलं नाही आहे. आणि आत्ता नुकत्याच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे बीड जिल्ह्याचे नेते आदरणीय भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश अण्णा धस हे बीड जिल्हा निवडणूक प्रमुख असताना सुरेश अण्णा धसांचा देखील फोटो जाणीवपूर्वक बॅनर्सवरती असेल, सभेमध्ये कॉर्नर बैठकीमध्ये त्यांचा फोटो टाळण्यात आला. म्हणजे हे मराठा द्वेष नाही तर हे दुसरं काय आहे? याला मराठींची एवढी आल ॲलर्जी काय? म्हणजे ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे असा योगेश क्षीरसागर याला मराठ्यांविषयी कुठील मात्र सुद्धा प्रेम नाही आहे. मराठा द्वेष त्यानं या निवडणुकीतूनही दाखवून दिलेला आहे. आणि मी या पुढं जाऊन सांगेल, आदरणीय पंकजाताई मुंडे यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या बीडमध्ये जे मूळ भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत, आदरणीय सर्जेराव तात्या तांदळेसारखे जे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली जरी बीड नगरपालिकेची निवडणूक लढवली असती तर आज बीडची परिस्थिती वेगळी असती. बीडचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा झाला असता. मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि मराठा द्वेष दाखवून दिलं त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा पराभव झालेला आहे.